दादाचा मी एक किस्सा सांगणार आहे, सांगायला नको आहे. दादा, माझ्यावर अशीच वेळ आली होती. एक काळ मी एक फोन केला होता, तुम्हाला फोन केला होता कार्यकर्त्याच्या माध्यमातून. मी परभणी जिल्ह्यातला आहे. दादाला एक फोन केल्याच्या नंतर दादांना विदिन फाईव्ह मिनिटाच्या नंतर लगेच रिटर्न फोन केलेला आणि म्हणले होते, दादा तुमचं काम झालेलं आहे. ते काम जर काय असेल तर कोरोनाच्या काळामध्ये अँब्युलन्स पाहिजे होते धाराशिव या ठिकाणी. माझे रूम मालक आणि रूम मालकीन कोरोनाच्या काळामध्ये तडफडत होते. तडफडत असताना त्या काळात दादाला फोन केला आणि दादानं विदिन फाईव्ह मिनिटामध्ये काम केलं. म्हणून या परभणीचा एकनाथ दादासाठी इथं आलेला आहे. आमदार काय असतं हे मला सांगण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. दादा, पंधरा वर्ष झाले आम्ही या कळंब शहरामध्ये काम करतो आहे, पण दादासारखा आमदार माझ्या आयुष्यात आतापर्यंत कोणी आलेला नाही. आणि एका फोनवर जर काम कोणी केलं असेल तर ते म्हणजे कैलासदादा पाटीलने केलेलं आहे. म्हणून एकनाथ या ठिकाणी उपस्थित आहे.